नमस्कार, Marathi Pratibha चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये त्वचेची काळजी घेण्याच्या 10 टिप्स सांगणार आहे. रखरखीत ऊन बाहेर पडायला लागलं आहे आणि आपली जी पूर्ण एनर्जी आहे ती ड्रेन होत आहे. शिवाय त्वचेच्या समस्या देखील जाणवायला लागल्या आहेत, जसं की पिंपल्स येणं, स्किन टॅन होऊन जाणं, खूप काळी पडणं, सनबर्न होणं. तर अशा बऱ्याच गोष्टी उन्हाळ्यामध्ये होतात आणि या गोष्टी होऊ नयेत म्हणून काय काळजी घ्यावी आणि जर झाल्या असतील तर त्या कशा ट्रीट कराव्यात हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्वचेची काळजी घेण्यासाठी आपल्याला बाहेरूनच नाही तर आतून देखील काही गोष्टी कराव्या लागतात आणि आतून आणि बाहेरून त्वचेची काळजी कशी घ्यायची तर याच्यावरच आज हा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि साधारण 10 महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. उन्हाळ्यामध्ये माझी स्वतःची जी त्वचा आहे त्याच्यावर पिंपल्स येतात. शिवाय मी जर बाहेर गेले तर सनबर्न होणं, त्याच्यानंतर रॅशेस येणं स्किनवर, स्किन काळी पडणं ह्या गोष्टी पण मला जाणवायला लागतात. तर त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपल्याला त्वचेची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेणं आवश्यक आहे. आणि मला माहिती आहे तुम्हाला मी ज्या टिप्स दिलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये त्या सर्व आवडतील, कारण सर्व रिलेटेबल आहेत. सो आपण सुरू करूयात आपल्या व्हिडिओला.
तर माझी सर्वात पहिली आणि महत्त्वाची टिप आहे ती म्हणजे स्किन आयसिंग, म्हणजेच बर्फाने मसाज. बर्फ डायरेक्ट चेहऱ्याला लावू नका. आधी एखादा कॉटनचा कपडा घ्या आणि त्याच्यामध्ये बर्फ रॅप करून तो चेहऱ्याला लावा, छान फिरवा. बर्फाचे कित्येक फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या स्किनवर इन्फ्लेमेशन असेल, म्हणजे सूज असेल किंवा डोळ्यांच्या खाली पफिनेस असेल तर तो कमी करायला मदत होते. ऑइलीनेस असतो जो चेहऱ्यावर तो कमी होतो. ॲक्ने जर असतील तर ते कमी होतात आणि जर नसतील तर येण्यापासून प्रिव्हेन्शन मिळतं. सनबर्न झाला असेल तर स्किन सूद होते. एजिंग आणि रिंकल्स कमी करायला देखील बर्फाची मसाज हेल्प करते. शिवाय एक हेल्दी ग्लो तुमच्या स्किनला मिळतो. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्येच काय तर कोणत्याही सीझनमध्ये बर्फाने मसाज करणं खूप गरजेचं आहे आणि फायद्याचं देखील आहे. दुसरी माझी महत्त्वाची टिप आहे ती म्हणजे डबल क्लिन्झिंग करणं. सो रात्रीच्या वेळी शक्यतो डबल क्लिन्झिंग करत जा. रात्री तुम्ही जर बाहेरून आला आहात, जरी मेकअप नसेल चेहऱ्यावर तरी करा. ॲक्च्युली मी इथे मेकअप केलेला आहे, सो डबल क्लिन्झिंग खूप इम्पॉर्टंट आहे मेकअप केल्यानंतर. सो मी कॉटन पॅड घेतलेले आहे, त्याच्यावर मिसेलर वॉटर घेतलेला आहे आणि पूर्ण मेकअप आधी रिमूव्ह करून घेत आहे. याचे इतके फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे डर्ट आहे, पोल्युशन आहे आणि मेकअप आहे तो इफेक्टिव्हली निघतो. त्याच्यानंतर स्किन पोर्स आहेत ते छान क्लीन होतात, स्किनवरचे एक्सेस ऑइल रिमूव्ह होतं आणि त्याच्यामुळे जे आपण दुसरे प्रॉडक्ट्स लावणार आहोत, skin care करणार आहोत, त्याचा इफेक्टिव्हनेस वाढतो. डबल क्लिन्झिंगमध्ये सेकंड स्टेप असते ती असते फेस वॉशची आणि माझ्या आवडीचा मी इथे biocule चा ever glow radiance face wash वापरत आहे. याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. हा रिच फोमिंग फेस वॉश आहे. याच्यामध्ये व्हायटमिन सी, अर्ब्युटिन आणि AHA आहे. तर AHA जे आहे ते तुमच्या स्किनला एक्सफोलिएट करायला खूप जास्त हेल्प करतं, स्किन खूप क्लीन करून देतं. आणि याच्यामध्ये ककाडू प्लम आहे, बिअर बेरी आणि शुगर केन देखील आहे. हे फेस वॉश वापरल्यानंतर तुमची जी डेड स्किन आहे ती एक्सफोलिएट होते आणि एक नॅचरल ग्लो दिसायला लागतो. डार्क स्पॉट्स आणि हायपर पिगमेंटेशन रिड्यूस व्हायला मदत होते. शिवाय स्किन छान रेडियंट आणि ग्लोईंग दिसायला लागते. आणि हा फेस वॉश सर्व स्किन टाईपवाल्यांसाठी सुटेबल आहे. या फेस वॉशमध्ये सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहे आणि हा स्किनवर खूप जेंटल आहे. हा मी दिवसातून दोनदा वापरते, सकाळच्या skin care रुटीनमध्ये देखील आणि रात्रीच्या देखील.
आणि जर रेग्युलरली वापरला तर याचे विजिबल रिझल्ट्स तुम्हाला बघायला मिळतील. फेसवॉश झाल्यानंतर माझी स्किन जी आहे ती स्मूथ आणि हायड्रेटेड दिसत आहे आणि ग्लोईंग आणि ड्युवी वाटत आहे. नेक्स्ट माझी जी टिप आहे ती आहे आयब्रोजसाठी आणि आयलॅशेस ग्रो करण्यासाठी. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आयब्रोज आपल्या चेहऱ्याचा इतका छान पार्ट आहे, तो जर व्यवस्थित दिसला तर आपला चेहऱ्याचा लुक पूर्ण बदलून जातो. तर इथे मी कॅस्टर ऑइल घेतलेलं आहे, ते मी एका जुन्यावाल्या स्पुलीला लावलेलं आहे आणि ते ऑइल घेऊन मी माझ्या आयलॅशेसवर जसं आपण मस्कारा लावतो तसंच लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आयब्रोवर देखील अशा पद्धतीने लावून घेत आहे आणि ज्या लोअर लॅशेस असतात त्याला पण लावून घेतलेलं आहे. तर हे जर तुम्ही रेग्युलरली वापरलं तर तुमच्या आयलॅशेस आणि आयब्रोज ग्रो व्हायला मदत होते. तर हे आपल्याला लावायचं आहे झोपायच्या आधी. सो हे लावल्यानंतर मी छान झोपून जाते. नेक्स्ट माझी जी टिप आहे ती आहे चेहऱ्याच्या स्किनसाठी एक घरगुती DIY बनवायचा. सो आठवड्यातून मी साधारण 2 वेळा तरी एक घरगुती DIY mask बनवते. तर याच्यासाठी मी घेतलेली आहे मुलतानी माती. तुम्हाला सर्वांना माहिती, उन्हाळ्यामध्ये मुलतानी मातीचा फेस पॅक नक्की वापरा, तुम्हाला खूप मदत होईल. मुलतानी माती छान 2 चमचे घ्यायची आहे, छोटेवाले 2 चमचे. त्याच्यामध्ये मी कस्तुरी हळद जी असते, वाईल्ड टर्मरिक म्हणतात त्याला, ती टाकलेली आहे 1/4 टीस्पून. त्याच्यानंतर चंदन पावडर देखील मी याच्यामध्ये टाकलेली आहे 1 टीस्पून. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे ताक. तर जर तुम्हाला दूध आवडत असेल तर दूध टाका, पण ताक टाकलं तर याचा जास्त फायदा होतो. ऑफकोर्स दही असेल तरी चालेल. आणि यांना छान मिक्स करा. हा माझा आवडीचा फेस पॅक आहे उन्हाळ्यामधला. तर हे सर्व इन्ग्रेडियंट्स मी छान पद्धतीने मिक्स केलेले आहेत आणि हा फेस पॅक माझा रेडी झालेला आहे. आता मी ब्रशच्या मदतीने पूर्ण चेहऱ्याला हा लावून घेत आहे. मुलतानी माती जी आहे ती तुमच्या स्किनला क्लीन करायला खूप हेल्प करते. त्याच्यानंतर स्किनवरचं टॅन घालवायला हेल्प करते. चंदन पावडर पण डार्क स्पॉट्स पिगमेंटेशन कमी करायला मदत करते आणि ऑफकोर्स वाईल्ड टर्मरिक जी आहे ती पण तुमच्या स्किनचा टोन वाढवायला मदत करते, म्हणजे स्किन थोडीशी ब्राईटन अप करायला, लाईटन अप करायला हेल्प होते. आणि बटर मिल्क म्हणजेच ताक हे एक एक्सिलंट स्किन क्लिन्झर आणि टोनर आहे. तुमच्या स्किनला ग्लोईंग बनवायला हेल्प करतं, टॅन रिमूव्ह करायला मदत करतं, ॲक्ने स्पॉट्स, ब्लेमिशेस असतील तर ते देखील याने कमी होतात. स्किनला मॉइश्चराईज करून स्किन ब्राईटन अप होते आणि एजिंग देखील कमी करतं. त्याच्यामुळे बटर मिल्कचे फायदे जितके सांगेन तेवढे कमीच आहेत. सो पूर्ण चेहऱ्याला पॅक लावला, 10 ते 15 मिनिटं ठेवायचा आहे. त्याच्यानंतर छान मसाज करून पॅक धुवून यायचा आहे आणि इथे चेहरा मी स्वच्छ धुवून आलेली आहे. आता मी छान skin care करून घेत आहे. तर biocule चं हे स्पॉटलेस सीरम मी वापरते आजकाल, ते मी घेतलेलं आहे. पूर्ण चेहऱ्याला व्यवस्थित लावलेलं आहे आणि इतकं छान सीरम आहे. याच्यामध्ये व्हायटमिन सी आहे. सो हे अगेन तुमचं डार्क स्पॉट्स पिगमेंटेशन कमी करायला खूप मदत करतं आणि आजकाल म्हणजे बरेच दिवस झाले हे मी वापरू लागलेली आहे, याचे रिझल्ट्स पण मला छान भेटत आहेत. त्याच्यानंतर एक छान तुमच्या आवडीचं मॉइश्चरायझर घ्या, थोडंसं लाईट मॉइश्चरायझर घ्या. सिम्पलचं एक मॉइश्चरायझर मी इथे लावलेलं आहे. जर तुम्हाला जास्त हेवी नको असेल तर जेल बेस मॉइश्चरायझर तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर ऑफकोर्स सनस्क्रीन जी तुम्हाला बिलकुल मिस करायची नाही आहे, मिनिमलिस्टची ही सनस्क्रीन लावून आलेली आहे. जे पण तुमचे स्किन कन्सर्न्स आहेत ते ॲक्च्युली सनमुळे जास्त होतात, त्याच्यामुळे सनस्क्रीन लावायला बिलकुल विसरू नका. नेक्स्ट माझी टिप आहे ती म्हणजे दिवसातून एकदा ताक जरूर प्या. तर हे ताक मी बनवलेलं आहे आणि मी एक ग्लास ताक दुपारी जेवण झाल्यानंतर जरूर पिते. तर याचे जे फायदे आहेत, सगळ्यात पहिल्यांदा कूल करतं तुमच्या बॉडीला ताक, त्याच्यानंतर डिहायड्रेशन प्रिव्हेंट करतं, डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी खूप चांगलं असतं. खूप लवकर जेवण आपलं पचन होतं, एनर्जी वाढवतं आपली. त्याच्यानंतर बोन्स आणि टीथसाठी पण खूप हेल्पफुल असतं. ताक जे आहे ते ॲसिडिटी पण कमी करतं, तुमच्या कोलेस्ट्रॉल लेवल्स देखील कमी करतं, ब्लड प्रेशर देखील याने मेंटेनमध्ये राहतो आणि इम्युनिटीसाठी सुद्धा छान असतं. शिवाय स्किन हेअरसाठी सुद्धा चांगलं असतं. त्याच्यामुळे ताक जरूर प्या. इतके सारे ताकाचे फायदे आहेत. शक्यतोवर मी साखर आणि मीठ न घालता पिते. जास्तीत जास्त तुम्ही जिरा पावडर त्याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट माझी टिप आहे ती म्हणजे भरपूर पाणी प्या. तुमच्याजवळ एक छान बॉटल ठेवा आणि ट्रॅक करत जा की तुम्हाला किती पाणी प्यायचं आहे दिवसातून. साधारण 2 ते 3 बॉटल तुम्ही पिलंच पाहिजे पाणी. जितकं पाणी प्याल तितकं तुम्ही हायड्रेटेड राहाल, तितकी स्किन तुमची ग्लोईंग दिसेल आणि तितके स्किनचे इश्यूज कमी होतील. सो सगळ्यात महत्त्वाची टिप आहे ही म्हणजे पाणी पिणे. नंतर नेक्स्ट माझी टिप आहे फ्रूट्स खा. शक्यतोवर वॉटरमेलन म्हणजेच कलिंगड, संत्र, डाळिंब हे जे फ्रूट्स आहेत हे उन्हाळ्यामध्ये खूप चांगले असतात. जे पण तुम्हाला आंबा आवडत असेल तर आंबा खा, जे पण आहे, पण हे सीजनल फ्रूट्स खाल्लेले खूप चांगले असतात. शिवाय याच्यामध्ये तुम्हाला कलिंगडमध्ये सर्वांनाच माहिती आहे भरपूर पाणी असतं, त्याच्यामुळे असेवाले फ्रूट्स जरूर इन्क्लूड करा. ज्यूस आवडत असेल तर ज्यूस प्या, पण मला पर्सनली फ्रूट्स असे कापून खायला आवडतात. हे जे फ्रूट्स आहेत त्याच्यातून तुम्हाला फायबर मिळेल, तुमचं जे पोट आहे ते फुल वाटेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे फ्रूट्स तुम्हाला एनर्जी देतात, शिवाय तुमचे स्किन आणि हेअरला देखील खूप चांगले असतात. त्याच्यानंतर मला एक महत्त्वाची टिप द्यायची आहे ते म्हणजे डिटॉक्स वॉटर मी बनवून पिते. तर याच्यासाठी मी कच्ची हळद घेतलेली आहे, अद्रक घेतलेला आहे आणि सिनामन म्हणजेच दालचिनी घेतलेली आहे. इतकं सारं मी घालणार नाही, फक्त तुम्हाला दाखवायला घेतलेलं आहे. जो छोटा तुकडा आहे तोच मी पाण्यात टाकणार आहे. तर मी साधारण 1 ग्लास पाणी घेतलं, याच्यामध्ये दालचिनी, त्याच्यानंतर कच्ची हळद आणि अद्रक टाकलेलं आहे. यांना छान उकळी येऊन दिलेली आहे आणि त्याच्यानंतर त्याला गाळून घेतलेलं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर हे मी पिते. सो हे तुमच्या बॉडीला डिटॉक्स करायला खूप मदत करतं आणि ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला एक तर इम्युनिटी वाढवायला खूप हेल्प करतात, शिवाय तुमच्या बॉडीला आतनं क्युअर करायला खूप हेल्प करतात. त्याच्यामुळे तुमचे जे वरती स्किन कन्सर्न्स दिसतात ते याच्याने दिसणार नाहीत. आणि अशा पद्धतीचं एखादं डिटॉक्स वॉटर आठवड्यातनं तुम्हाला जर रोज नसेल तर ॲटलिस्ट 3 ते 4 दिवस जरूर प्या. त्याच्यानंतर माझी लास्ट टिप आहे ती आहे ओठांसाठी. आपल्या ओठांना छान हायड्रेटिंग आणि मॉइश्चराईज ठेवणं गरजेचं आहे. ऑफकोर्स व्हॅसलीन किंवा वेगळे लिप बाम्स तर मी वापरते, पण आपला पारंपरिक एक लिप बाम आहे तो म्हणजे तूप वापरणं. तर एक अशी डब्बी मी करून ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तूप ठेवलेलं आहे आणि तो सर्वात छान असा लिप बाम आहे आपल्या ओठांसाठी. तर हे तूप मी घेतलेलं आहे आणि छान पद्धतीने माझ्या ओठांवर लावून मसाज करत आहे. लक्षात ठेवा, नुसतंच लावण्यापेक्षा थोडीशी मसाज करा, त्याच्याने तुमचे लिप्स जे आहेत ते छान हायड्रेटिंग राहतील, मॉइश्चराईज राहतील भरपूर वेळ. आणि शक्यतो रात्री झोपताना हे करा, तुम्ही सकाळी बघाल ना तुमचे लिप्स इतके सुंदर झालेले असतील. सो लिप्ससाठी एक छान घरगुती उपाय जर कोणता करायला गेला तर हे तूप लावणं हा उपाय खूप छान आहे. आणि येस, ही माझी आवडीची टिप आहे.
हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा तुमच्या मैत्रिणींसोबत ज्यांना याची खरंच गरज आहे. इंस्टाग्रामला देखील मला फॉलो करा. तर मैत्रिणींनो, हा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल मनापासून आभार. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, माझे व्हिडिओ बघत राहा.